नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता जानकी कार्तिकच्या आजोबांची समजूत घालण्याचा प्रयत्न करते. जानकी त्यांना म्हणू लागते, मी एक अनाथ मुलगी आहे. माझं लहानपणापासून स्वप्न होतं की मला आईवडील मिळावे, परंतु माझं हे स्वप्न कधीच पूर्ण झालं नाही. पण काका, मला असं वाटत आहे की कार्तिकचं ते स्वप्न पूर्ण होईल, कार्तिकला त्याचे आईवडील मिळतील आणि म्हणूनच मला वाटते की तुम्ही विचार करावा. आता सर्वच जण आजोबांच्या निर्णयाचा वाट पाहत असतात, परंतु आता कार्तिकचे आजोबा म्हणू लागतात, नाही, मी असं नाही करू शकत. कार्तिक ही माझी जबाबदारी आहे. कारण ज्यावेळी नेहा हॉस्पिटलमध्ये होती त्यावेळी माझं तिच्याशी बोलणं झालं. नेहा मला म्हणाली, माझ्यानंतर माझं जर काही झालं तर तुम्ही आणि विनायक कार्तिकची काळजी घ्याल ना? परंतु दुर्दैवाने विनायक आणि नेहा एकदमच आम्हाला सोडून गेलेत आणि म्हणूनच शेवटी नेहाला दिलेला शब्द मला पाळायचा आहे. कार्तिक ही माझी जबाबदारी आहे आणि कार्तिकच्या खोड्या तुम्हाला माहीत नाही आहेत. कार्तिक जेवढा शांत आहे तेवढाच तो खोडकरही आहे. इथल्या गावच्या मातीत सगळं काही जमून जातं, परंतु शहरात खूप जपावं लागतं. इथे बसू नको, तिथे बसू नको, असं करू नको. हे सगळं काही तुम्हाला झेपेल का? आणि कार्तिक हा तुमचा पोटचा मुलगा नसेल, शेवटी परकं ते परकंच ना, असं म्हणत कार्तिकचे आजोबा कार्तिकला देण्यासाठी नकार देतात. परंतु त्याचवेळी जानकी म्हणू लागते, नाही काका, असं कधीही होणार नाही, कारण कार्तिक ही आमची जबाबदारी असेल आणि कार्तिकला आम्ही खरंच जीवापाड जपू. तुमच्या कार्तिकला काहीही होणार नाही. शर्वरी म्हणते, हो काका, तुम्ही असं का बोलताय? मी कार्तिकच्या खऱ्या अर्थाने आई होईल, त्याला त्याच्या आईसारखं प्रेम करेन, मी त्याला खूप मनापासून जपेन, त्याला पोरकं नाही समजणार. आता कार्तिकच्या आजोबांना सर्वजण समजावू लागतात. विक्रांत म्हणू लागतो, कार्तिकला आम्ही घेऊन गेलो तर ती फक्त आमची जबाबदारी असेल, त्याला काहीही कमी पडू देणार नाही. आईवडिलांची माया तर आम्ही देणारच आहोत, त्यामुळे प्लीज तुम्ही विचार कराल का? तर आता आजोबा विचार करू लागतात. शर्वरी कार्तिकला जवळ घेते, त्याला मायेनेच त्याच्या डोक्यावरून हात फिरवते. आता हे सर्व काही आजोबा पाहत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रणदिवेंच्या घरी ऐश्वर्या मात्र खूप चिडलेली असते. ऐश्वर्या म्हणू लागते, नक्की सकाळी कोणाचं तोंड पाहिलं काहीच कळत नाही, एकही काम नीट होत नाही. आजींचं मात्र खाणं चालूच असतं. आता आजींना खाताना पाहून ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या त्यांच्या हातातील चिप्सचं पॉकेट काढून घेते आणि विचारते, काय चाललंय तुमचं, असं म्हणत त्यांच्यावर चिडते. आजी म्हणतात, मला तर काहीच कळत नाहीये. अरे पार्वतीसाठी आपण एक बाई शोधायला गेलो, एकही चांगली नाही. तर सारंग म्हणतो की हो ना, कारण एक एक बाई आणली तर सगळ्या काही विचित्रच होत्या, त्यांना तर काही जमतही नव्हतं, एकीला तर बोलताही येत नव्हतं. तर आजी म्हणतात, मला असं वाटते की आपलं पितळ जर उघडं पडलं तर, कारण अगोदरच इथे अवंतिका आणि सौमित्र आलेच आहेत, त्यांना जर आपल्याबद्दल संशय आला नसेल ना. तर ऐश्वर्या म्हणते, असं जर झालं आणि घरच्यांना जर काही कळालं तर मात्र मी तुम्हा दोघांनाही माझ्यात घेणारच आहे. मी संपूर्ण रणदिवे कुटुंबाला सांगेल की आत्तापर्यंत जी जी काही मी प्लॅन केली ती सगळ्यामध्ये हे दोघेही सामील होते. आता मात्र आजी आणि सारंगला धक्काच बसतो. आता ऐश्वर्याने असं काही करू नये म्हणून आजी आणि सारंग ऐश्वर्याच्या बाजूला जाऊन बसतात. तर सारंग ऐश्वर्याला म्हणू लागतो, ऐश्वर्या अहो मी तर तुमच्याच टीममध्ये आहे. तर आजी म्हणतात, हो ना, मी तर पहिल्यापासून गुंडे अगं तुझ्याच टीममध्ये आहे. तर ऐश्वर्या म्हणते, हो ना, मग आता माझी साथ द्यायची. मला एकटं सोडण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हा दोघांनाही लटकवण्याची जबाबदारी माझी. तर आजी म्हणतात, हो आम्ही असं काही करणार नाही. सारंग म्हणतो, परंतु आता काय करायचं, एकच बाई राहिली आहे. तर आजी म्हणतात, ती तरी काही उजेड घालेल असं मला वाटत नाही. तर तेवढ्यातच लाईट जातात. आता मात्र आजी म्हणते, हे काय? सारंग म्हणतो, आता बघ ना, सकाळपासून एवढा तर अंधार पडलाच होता आणि आता खरंच अंधार पडलाय. तर आजी म्हणतात, बघ मला तर काहीच कळत नाही आहे, एक बाई सापडली नाही आणि आता लाईटही गेल्यात. तर ऐश्वर्या म्हणते, लाईटच गेली आहे ना, वादळ आणि भूकंप तर नाही ना आले? आणि त्याचवेळी दरवाजावर एक बाई उभी असते. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो, सर्वजण पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. आता दरवाजावर उभी असणारी बाई आवाज देत म्हणते, ऋषिकेश बाळा, अरे कुठे आहेस तू? मी तुझी आई पार्वती. नानासाहेब मला ओळखलात ना? आता मात्र सारंग आणि आजी पूर्णपणे घाबरतात. आजींना तर वाटत असतं की खरंच पार्वतीताई परत आले आहेत. आजी हात जोडतात आणि म्हणू लागतात, पार्वती अगं आम्हाला माफ कर, आम्ही चुकलो. तर सारंग विचारतो, हे काय आहे? तर आजी म्हणते, हे तर पार्वतीचं भूत आहे, पार्वती परत आली आहे. आपण जी काही कारस्थानं केली ती पार्वतीला कळाली आहेत. सारंग खूप घाबरतो. ऐश्वर्याला तर चांगलाच घाम फुटलेला असतो. तर ऐश्वर्या म्हणू लागते, कोण आहात तुम्ही? तर आजी म्हणतात, हे भूत आहे भूत. तर त्याचवेळी लाईट येतात. तर आता त्या बाई आपले डोळे पुसतात. तर आजी पाहतच राहते. सारंगला तर काहीच कळत नाही. त्या बाई विचारतात, मी आणि भूताचा रोल करायचा आहे? नाही नाही, भूताचा रोल करायचा असेल तर मी करणार नाही. ऐश्वर्या मात्र खुश होते, कारण जसं पात्र ऐश्वर्याला हवं होतं तसं अगदी त्या बाई मिळालेल्या असतात. त्या बाई म्हणू लागतात, काही झालं तरी मी भूताचा रोल करणार नाही, मी भूत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी आजोबांना म्हणू लागते, आजोबा पाहिलंयत ना तुम्ही, तुमच्या समोरच शर्वरी वंश कार्तिकला किती जीव लावत आहेत, तुम्ही काळजी नका करू. कार्तिक ही आमची जबाबदारी आहे. कार्तिकला फक्त आई वडीलच नाही तर संपूर्ण कुटुंब मिळणार आहे, आजी आजोबा मिळणार आहेत. प्लीज आजोबा एकदा तरी विचार कराल का, मी तुमच्यासमोर हात जोडते. असं म्हणत आता जानकी कार्तिकच्या आजोबांसमोर हात जोडते. आता कार्तिकचे आजोबा विचार करतात आणि त्यानंतर आता कार्तिकला बोलावतात आणि म्हणतात, कार्तिक बाळा तू यांच्यासोबत जाशील का? तर कार्तिक म्हणतो, हो ना, अजूनपर्यंत माझं स्कूल चालू झालं नाही, स्कूल चालू व्हायला उशीर आहे ना, मग मी जाईन यांच्यासोबत आणि स्कूल चालू होण्याअगोदर येईनही. तर आजोबा म्हणतात, नाही रे बाळा, फक्त थोड्या दिवसांसाठी नाही तर कायमस्वरूपी जाशील ना यांच्यासोबत? तर कार्तिक आजोबांना विचारतो, आजोबा मग तुम्ही? तर आजोबा म्हणतात, मी तर इथेच राहणार आहे गावीच, आणि माझे किती दिवस राहिले आहेत? आता कार्तिकच्या आजोबांचं हे बोलणं ऐकून विक्रांत त्यांना म्हणू लागतो, तुम्ही असं का बोलताय? अहो कार्तिक जरी आमच्यासोबत असला तरी तुम्हाला आम्ही नक्कीच वरचेवर फोन करत राहू, तुमची काळजी नक्कीच घेऊ. विक्रांत कार्तिकला म्हणतो, कार्तिक बाळा तू येशील ना आमच्यासोबत? अरे तुला चांगलं स्कूल, तुला चांगलं सगळं काही मिळणार आहे, काहीच तुला कमी पडणार नाही याची मी तुला खात्री देतो. असं म्हणत विक्रांत कार्तिकचे लाड करू लागतो. तर त्यानंतर शर्वरी कार्तिकला म्हणतो, कार्तिक अरे बाळा मी तुला आईची माया देईन, तुला काही कमी पडू देणार नाही, तुला हवे असणारे कपडे, तुला हवं असणारे जेवण सगळं काही मिळणार आहे, सगळं काही तुझ्या मनासारखं होईल, येशील ना तू आमच्यासोबत? असं म्हणत शर्वरी कार्तिकला जवळ घेते. आता हे दृश्य आजोबा पाहू लागतात. तर कार्तिक होकार देत म्हणतो की हो मी येईन तुमच्यासोबत. आता कार्तिकचा हा होकार पाहून शर्वरी खुश होते आणि त्याला आनंदानेच मिठी मारते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रणदिवेंच्या घरी आलेल्या बाई ऐश्वर्याला म्हणू लागतात, जर मला भूताचा रोल करायचा असेल तर माझ्या काही अटी आहेत. माझी पहिली अट, मी पांढरी साडी नेसणार नाही. कोण म्हणालं भूतं पांढरीच साडी नेसतात? आणि दुसरी अट, मला जर तसा रोल करायचा असेल तर माझ्यासोबत काही जण लागतील माझा मेकअप करायला, मला चहा द्यायला, कारण मला वारंवार चहा तर लागतेच. आणि तिसरी अट, मी केस मोकळे सोडणार नाही, कारण अगोदरच माझे केस खूप गळत आहेत, त्यामुळे काही झालं तरी ह्या रोलसाठी मी केस मोकळे सोडणार नाही. आता त्या ताई आपल्या सगळ्या काही अटी सांगू लागतात. सारंगला मात्र या अटी ऐकून धक्काच बसतो. तर त्या बाई पुढे म्हणू लागतात, आणि मेकअप तर माझा नीट व्हायलाच हवा, मेकअपसाठी कोणीतरी तुम्हाला बोलवावंच लागेल आणि या जर सगळ्या अटी तुम्हाला मान्य असतील तरच तुम्ही मला बोलवा. असं म्हणत त्या बाई आपल्या सर्व अटी ऐश्वर्याला सांगू लागतात. ऐश्वर्या त्यांना शांत करते आणि म्हणू लागते, शांत व्हा बाई, अहो सगळ्या अटी तुमच्या मान्य आहेत आणि पहिली गोष्ट, तुम्हाला कुठल्या भूताचा वगैरे रोल करायचा नाही आहे, तुम्हाला एका घरंदाज बाईचा रोल करायचा आहे, घरंदाज बाईचा. तर त्या बाई म्हणू लागतात, मी आहे ना घरंदाज, अहो इथे पावसामुळे येत असताना थोडा मेकअप कमी झाला, नाहीतर मी घरंदाजच आहे, थोडा चेहऱ्याला रंग लावला की झालं घरंदाज. आणि तसंही माझं नाव लता कारखानीस आहे, लता कारखानीस. मी काही साधीसुधी आर्टिस्ट नाही आहे, एक मुंबईतली मुरलेली आणि अशी एक आर्टिस्ट आहे की माझं काम सर्वांनाच आवडणार आहे. तर सारंग म्हणतो, ज्युनियर आर्टिस्ट ना? तर त्या बाई म्हणू लागतात, नाही नाही, खूप मला अनुभव आहे. तुम्हाला माहीत आहे का अशोकवन नावाचा सिनेमा होता, त्यामध्ये तर मी एक भूमिका केली आहे, त्यामध्ये सीतेवर लक्ष ठेवणाऱ्या राक्षसिनीचा मी रोल केला आहे. आता हे ऐकल्यानंतर आजीला धक्काच बसतो. आजी म्हणते, राक्षसिनीचा?
तर त्या बाई म्हणू लागतात, हो हो, तो रोल तर सर्वांनाच खूप आवडला होता. त्या रोलनंतर सीतेनं तर माझं कौतुकही केलं होतं. असं म्हणत त्या बाई आता स्वतःचंच कौतुक करू लागतात आणि आपण केलेल्या कामांची यादी ऐश्वर्या आणि सारंग पुढे वाचू लागतात. आता ऐश्वर्याही खुश होते, कारण जशी ऐश्वर्याला पार्वती म्हणून पाहिजे होती तशीच अगदी बाई तिला मिळालेली असते. तर आता सारंग म्हणतो, हो ना, अगदी ॲक्टिंगही तुम्ही खूप छान केली आणि डायलॉग ते तर अगदी परफेक्ट होते, सगळी वाक्य अगदी परफेक्ट जुळून आली होती. तर आता त्या बाई म्हणू लागतात, हो ना, तुम्ही स्क्रिप्ट पाठवली होती ना, त्यानुसार सगळं काही झालं आणि तसंही मी एक मुरलेली कलाकार आहे. असं म्हणत त्या स्वतःचंच कौतुक करू लागतात आणि ऐश्वर्याला विचारतात, आवडली का माझी ॲक्टिंग? ऐश्वर्या म्हणते, हो ना, तुमची ॲक्टिंगही आवडली आणि ॲटिट्यूडही. तर त्या बाई आता ऐश्वर्याला विचारते, मग कधी करायची शूटिंगला सुरुवात, म्हणजे वेबसिरीज आहे की सिनेमा? आता मात्र आजी, ऐश्वर्या आणि सारंग त्या बाईंकडे पाहू लागतात. तर आता आजी म्हणू लागतात, नाही एखादा सिनेमा आणि नाही कुठली वेबसिरीज, तुम्हाला एक असा वेगळाच रोल करायचा आहे, म्हणजेच वेगळंच काम करायचं आहे. आता मात्र त्या बाई आजींकडे पाहू लागतात. तर आता त्या बाई म्हणू लागतात, नक्की कसला रोल आहे सांगाल का? अहो, कारण अशा फसवणुकी पण भरपूर होतात. एकदा तर एका मुलाने मला सांगितलं की मोलकरणीचं काम आहे आणि त्याने तर माझ्याकडून भांडीच घासून घेतली. असं म्हणत त्या बाई रडू लागतात. तर त्यांच्यासोबत आजीही रडू लागतात. तर आता ऐश्वर्या त्या दोघींनाही सांगते, शांत बसाल का तुम्ही? असं म्हणत ऐश्वर्या आजींना शांत करते. तर ऐश्वर्या म्हणू लागते, लताबाई शांत व्हा, अहो तुम्हाला असं काहीही होणार नाही, कारण आम्ही खूप चांगली माणसं आहोत. तर त्या लताबाई म्हणतात, मग ठीक आहे, परंतु मला पैसे मात्र रोख आणि चोखच हवेत आणि हो, मी काही 2000चं वगैरे असं काम करणार नाही. तर सारंग म्हणतो, 2000 नाही, मग किती पाहिजेत तुम्हाला? तर त्या हाताची बोटं मोजतात आणि म्हणू लागतात, मला 4 दिवसाचे 4000 लागतील. आता हे ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो. तर ऐश्वर्याने त्यांचं काम पाहिल्यामुळे ऐश्वर्या त्यांना म्हणू लागते, 4 दिवसाचे 4000, पण समजा मी तुम्हाला एका दिवसाचे 4000 दिले तर? आता मात्र त्या बाईंना धक्काच बसतो आणि त्या तोल जात आजींच्या खांद्यावर पडतात. तर आजी मात्र त्यांच्यासाठी अंगाईच म्हणू लागतात. सारंग आजीला शांत करतो. तर ऐश्वर्या पुढे म्हणते की हो, एका दिवसाचे 4000. तर आता त्या बाई विचार करू लागतात. तर आजी पुढे म्हणतात, एका दिवसाचे 4000 म्हणजेच तुम्हाला 10 दिवसांचे 40,000 मिळतील. आता मात्र एवढे पैसे ऐकल्यानंतर त्या बाई खुश होतात. तर पुढे आजी म्हणू लागतात, म्हणजेच तुम्हाला एका महिन्याचे 1,20,000 मिळणार. आता मात्र त्या बाईंचा आनंद काही गगनात मावत नसतो. त्या बाई म्हणू लागतात, सांगा, तुम्ही जो रोल सांगाल तो रोल करायला मी तयार आहे, सांगा कधीपासून सुरुवात करायची आहे? तर ऐश्वर्या म्हणते की हो हो, सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कार्तिकने होकार दिल्यामुळे सर्वच जण कार्तिकचे खूप लाड करू लागतात.
जानकी, ऋषिकेश सर्वच जण कार्तिकचे एवढे लाड करतात हे पाहून आजोबासुद्धा खुश होतात आणि म्हणू लागतात, हो माझासुद्धा होकार आहे. आता आजोबांचा होकार ऐकल्यानंतर सर्वांचाच आनंद काही गगनात मावत नाही. जानकी, ऋषिकेश हात जोडून आजोबांचे आभार मानतात आणि म्हणू लागतात, काका खरंच तुम्ही योग्य तोच निर्णय घेतला आहे आणि या निर्णयाची तुमच्यावर पश्चातापाची वेळ कधीच येणार नाही. कार्तिकला एक कुटुंब मिळणार आहे, तुम्ही नका काळजी करू. तर आजोबा म्हणतात की हो, तुमच्या रूपाने माझ्या कार्तिकचं आयुष्य उजळून निघालं आहे खरंच, असं म्हणत ते त्यांच्यासमोर हात जोडून त्यांचे आभार मानतात. तर आता मालतीताईसुद्धा खूप खुश होतात आणि देवी आईचे आभार मानतात. तर जानकी कार्तिकला म्हणू लागते, कार्तिक तुला फक्त आई वडीलच नाही तर आता खऱ्या अर्थाने आम्ही तुझे मामा मामी झालो आहोत. कार्तिक खूप खुश असतो की त्याला एवढं खूप छान कुटुंब मिळालं आहे. शर्वरीला आनंदात पाहून विक्रांतही खूप खुश होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सौमित्र आणि अवंतिका विचार करू लागतात की नक्की यांचा काय प्लॅन चालू असेल. सौमित्र म्हणतो, हे वातावरण मला खरंच काही ठीक वाटत नाही आहे. अवंतिका म्हणते, हो ना, बघ ना, आपण ज्यावेळी आलो त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. काय तर म्हणे की आम्ही रील शूट करत होतो. मला सांग सौमित्र, हे शक्य आहे का? अरे आपण आल्यानंतर ते एवढे का घाबरले असतील? मला तर काहीच कळत नाही आहे. सौमित्र, मला तरी वाटते की हे सगळं काही काहीतरी वेगळंच चालू असावं. तर सौमित्र म्हणतो, हो ना, बायकांना बोलवलं, त्यांची ऑडिशन घेतली आणि त्यांना एकही बाई आवडली नाही, नक्की काय असेल हे? तर अवंतिका म्हणते, मला तर वाटतं की आपण त्यांचा कॅमेरा चेक करायला हवा होता, म्हणजे सगळं काही कळालं असतं. सौमित्र म्हणतो, हो ना, ते तर महत्त्वाचं होतंच, कारण आजच्या जमान्यात मोबाईलमध्ये रील शूट केली जातात आणि आज यांनी कॅमेरा घेतला होता. अवंतिका म्हणते, जर आपण त्यांचा कॅमेरा चेक केला असता तर, आणि आताही करू शकतो. सौमित्र म्हणतो, एवढी घाई करू नकोस, तिकडे जानकी वहिनीला कळाल्यानंतर तीसुद्धा सतर्क नक्कीच झाली असेल, तू नको काळजी करूस. अवंतिका म्हणते, परंतु यांचा काही प्लॅन असेल तर त्याचा शोध तर आपल्याला घ्यावाच लागेल ना. आता अवंतिकाचं बोलणं ऐकून सौमित्र म्हणतो की हो, सगळं काही आपण शोधू. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्याला सारंग म्हणू लागतो, एवढे पैसे आपल्याला जमणार आहेत का? तर ऐश्वर्या म्हणते, सारंग एकदा का सगळं काही आपल्या मनासारखं झालं, एकदा सगळं काही आपल्याला मिळालं की मग आपण पैसे देऊच शकतो. तर इकडे त्या बाई विचारतात, कधीपासून सुरुवात करायची आहे? तर ऐश्वर्या म्हणू लागते, त्यासाठी आता तुम्हाला वर्कशॉप जॉईन करावा लागेल आणि त्याची सुरुवात आत्तापासूनच, चला तुम्हाला आम्ही दाखवतो, असं म्हणत आता ऐश्वर्या सारंगना म्हणते, सारंग हिला घेऊन पुढे जा, बाकी सगळं घेऊन मी येतेच. आता ऐश्वर्या खुश होते आणि आजींना म्हणू लागते, आजी सगळं काही आता आपल्या मनासारखं होणार आहे. आपल्याला पार्वतीच्या रोलसाठी बाई तर मिळालीच आहे, आता रणदिवेंना वठणीवर आणण्यासाठी मला वेळ लागणार नाही. आता लवकरच संपूर्ण रणदिवे कुटुंबाला मी धडा शिकवणारच आहे, असं म्हणत आता ती आजींना म्हणू लागते, आता या घरात ऋषिकेशची आई परत येणार, पार्वती रणदिवे परत येणार. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये घडलेला सर्व प्रकार जानकी ऋषिकेशला सांगू लागते आणि ऋषिकेशला म्हणते, खरंच मला काहीतरी वेगळं वाटत आहे, काहीतरी वेगळं घडत तर नसेल ना? तर दुसरीकडे ऐश्वर्या आता त्या लताबाईंना सगळ्या घरातील व्यक्तींची ओळख करून देते आणि म्हणू लागते, या बोर्डवर सगळ्यांचे फोटो लावलेले आहेत आणि त्यांची नावंही आहेत. हा ऋषिकेश म्हणजेच नानासाहेब रणदिवे यांचा मोठा मुलगा आणि ही त्याची बायको जानकी. आता तुम्हाला या जानकीच्या सासूचा रोल करायचा आहे पार्वतीताईंचा आणि तुम्हाला या जानकीला घराबाहेर काढायचं आहे. मित्रांनो, आता जानकी ऐश्वर्याला घराबाहेर काढेल की येणाऱ्या पार्वतीताई जानकीला घराबाहेर काढतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. जानकी ऐश्वर्याचा डाव कसा उधळून लावेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.